व्यवहार जर केला फक्त बोनी मन खुशीने झालेली पाहिजे. पुढे पुढे वासरा होणार आहे, थोडं वासरा पुढं.
बघा मित्रांनो क्वालिटी, दाताला स्वस्त आहे.
हे एक्क्याऐंशी हजाराचे, हे पासष्ट हजाराला आहे दोघं.
बघा मित्रांनो क्वालिटी, दाताला चार चार आहेत.
चल बोवणी टायमाला घे. बोला बोला काका, बोला चला.
बस बस.
हे
सांगा ना पंचावन्न.
नाही लेवा देवान सांगा हो.
तुम्ही नीट सांगा ना.
सत्तरले दोन कमी सत्तरले. मी व्यवहार खरंच तोडत नाही बरं. मला नावावर आल्यावर गिरेक वापस, माझ्या नावावर गिरेक आल्यावर वापस शंभर टक्के देणार.
नाही देणार म्हणजे देणार.
कमी मागो जास्त मागो, शेतकरी हा दसऱ्या निमित्त खुश झाला पाहिजे. हा बरं बोला बरं नाना,
या पुढे या.
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या. मला पटले देणार, तुम्हाला पटले घ्या. गिरायकाला वापस नाही ठेप्यावर मागितल्यावर.
नाही बोला दादा.
पूर्ण साठ केलेले.
साठ हजार मागू द्या, कमी मागणार यार होत सेठ.
हा बरं पासष्ट हजार. बरं काय बोलता, एक शब्द बोला.
शेवटलाच होता आमचा.
पौनी टायमाला एक शब्द बोला फक्त.
काका तुम्ही जेवणा थांबा, पटण्याचा घ्या तुम्ही.
नाही नाही, कशा राहू दिले.
तुम्ही एक मिनिट ऐका.
काही नाही हो बाबा, शुभ आकडा.
बस शुभ आकडा सर्वातले माहिती यार कुठे होणार आहे.
आम्ही प्रत्येक नाही नाही प्रत्येक शनिवार लागतो शुभ आकडा.
हा
आम्ही काही स्वभाव लागतो आम्ही काय
मी काय म्हणतो त्यांना सांगतो फक्त पासष्ट आणि साठ.
पासष्ट नाही भेटणार दादा.
त्यांना म्हणतो फक्त एक शुभ आकडा काढा, देणार बोनस टायमाला.
नाही, काहीच नाही
हो हो दादा, एकसठ ना यार करा.
नाही नाही
असं
हो द्या, मोकळा मन खाल द्या.
या शेठ नाही रे भाऊ.
तुम्ही ऐका, तुम्ही ऐका थोडस.
आता हात दाव, अरे हात दाव ना उजवा.
नाही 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 रे आम्ही प्रत्येक शनिवार युट्यूब दाखवतो विकास नको.
जेवणात तर दे, पटना तर घे ना. आज तू घे ना, घे ना.
ओ म्हणा दोन मिनिटं तू हात दे, तेवढा दे ना. अरे तू हात.
तू नुसता हसवणार यार.
ओ आबा, अरे हात दे ना.
तू जेवणात दे ना. ओ बाबा वाढवू नको, चल दादा.
अरे पैसा वाढवू नको, हात दे. ठेवा ठेवा.
हो
बरं दादा पासष्ट
नाही हो सेठ, नाही नाही ओ दादा भाडं लागे हो.
चौसष्ट. अरे बोलावा लागेल, थांबना थोडस, दम धरणार. कवडाले कवडाले दिले साठ ते साठ दिले काय मामी आहे ना, दिले साठ ते साठ.
शांतता धरा थोडस आता. चला चला जाऊ द्या, नाराज नको राहू, नाराज नको राहू. चला
एकाहत्तर हजार. एकाहत्तर हजार दादा, एकाहत्तरची ताप आहे बरं, फक्त साठ ला दिलेले.
काय करंट आहे करंट. हो हो चला दादा इकडे या.
या आबा दया.
चला.
व्यवहार बाबांना, बाबा मान आला होता. बाबा खरं सांगा, पटला का यार तुम्हाला?
नाही ना, ते बी बैल बैल पण
नाही पण व्यवस्थित
हा
वस्तू पण भारी आहे ना बैल.
बैल घरचा घरचा बैल बी चांगला आहे ना, घरचा बी बैल चांगला आहे ना.
चांगला आहे का?
हो मग
मी काय म्हणतो, मी बोललो तुम्हाला बैल खराब आहे तुमचा म्हणून.
हा, ते ते भाऊसाहेब
तुमचं नाव सांगा. बर बोला बरं.
व्यवस्थित बैल बैल काय तू होईल नाही काही नाही.
असं आहे का? बरं दादा नाव सांगा बरं तुमचं तिकडं.
गौरव आहे निवाने.
गौरव आहे.
हा आम्ही बरोबरच आहे, बरोबरच आहे, बरोबरच आहे.
मामा आहे का? मामा बाच्याची जोड लागलेली आहे. बर ठीक आहे, चला बोला बरं.
भेटेल त्या
बोला बाचे बुवा.
तुम्ही ते प्यावा सांगा, मी लगेच सांगतो.
तुम्ही सांगा बाचेबा, मी देणार.
अरे मनापासून काय मागणं खटका.
ते मामा आहे, मी पण मामा आहे. हा असं पंधरा हजार केलेले आहे दादा.
पंधरा हजार.
पंधरा हजार केले.
हा मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही. हा बर, पंधरा हजार तू
मग करणार
घरना हे बा दादा, घरना भारीच राहणार शे. हलका कोणी म्हणे का? मी म्हणतो म्हणा भारी.
हलका नाही म्हणणार हा नाही तेच आहे बुवा.
दादा बैलावर नजर मारा, बैलावर व्हिडिओ मारा. बैल बघा अगोदर, बैल बघा.
तुला बैल तो भारी म्हणा, याला बैल हा म्हणा, मी भारी आहे.
हे बा लहान लेकरूनी, माझ्याही जवळचा नाही बिचारा, लहान लेकरूनी बैल धरलेला आहे. जवळ धर बेटा बैल, जवळ धर. मनापासून त्यांना मोठा वाटत होता, बैल मोठा नाहीये. बैल मनापासून त्यांना द्यायचा आहे आपल्याला. त्यांनी जो या बैल घ्या इकडे जरा, व्हिडिओ मारा बैलावर, क्वालिटी बघा बैलाची, बघा बैल, बघा बैलाची क्वालिटी.
तिकडे या.
तुम्ही या इकडे. तुम्ही एक शब्द सांगितले व्यवस्थित सांगा.
आता मी त्यांना डायरेक्ट अठ्ठावीस हजार बोललो.
हा, सांगा एक शब्द.
पवार दादा हिशोबाने मागा.
ये.
भाऊनी फक्त उजव्या हाताने, त्यांच्या हाताने झालेली. आज तिसरा बैल देतोय, पन्नास बैल आहे माझ्याकडे आज, आपल्याला मनापासून द्यायचे.
जवळीनं पंधरा हजार कर्जात म्हणतो.
जवळनी पंधरा करा, बर
हा.
तुम्ही फायनल सांगा एक शब्द.
अजून पंधरा वाढाई द्या, म्हणजे तीस हजार होईल जातील.
तुम्ही फायनल सांगा तुम्ही.
बरोबर आहे.
हा हो.
शेठ, तुम्ही फायनल सांगा.
बर
नाही जोडी घ्यायची म्हणून हिच्यावर
हा, फायनल सांगा तुम्ही एकदा.
असं आहे का?
सांगा, मग मी तुम्हाला सांगतो.
बर
हा चांगली जोडी दिसली नाही आमले, नाही तर ती जोडीच घेऊन
फायनल सांगा तुम्ही एक शब्द.
बर ठीक आहे, चला बोला.
तुम्ही ठेपा द्या हो.
नाही आमले.
बरं पंचवीस हजार.
द्या ठेपा द्या.
नाही
बर बोला बरं. दवाई बा नेमन मागा, फक्त देणार बोनी करा नाही मनीषा.
कोणी करायचे मनीषानच सांगेल ना, तुम्ही बी नेमन नेमन सांगा आमले.
हा बोला बोला, नेमन बोला.
ये चल.
अरे ते काही म्हणते
वरच चला, वरच
हो.
तुला काय म्हणा तेवढं सांगितलं आणि मोकळा होता.
चला, वीस ने वरच चला, काय बोला घेते. हा फक्त द्या.
दे सोळा हजार कर्जे मारायला लावता चल.
हा.
चला ताप मारा, चला सोळा हजार.
हो काय हिंमत तरी हो.
एकच तापट मग घेवा नाही ते घेवा.
हो केमचेल मोर. हा हा सतरा हजार केलेले, सतरा हजार केलेले त्यांनी.
हा चला. झाले.
आपण पंचवीस हजार रुपये बोललेलो आहे.
मारा ताप.
हे बा नाही एवढा फरक पडत नाही दादा.
थाप मारा आता.
बैल बी ना, बैल क्वालिटी ना, बैल बी ना. मग बैल बैल बी ना, इकडे घे बेटा, इकडे घे बैल, घे बैल इकडं. बैलाची क्वालिटी दादा. हा बैल बी ना, बैल का देत देतोय मी का तुमच्याकडे असे आपल्याला एक शब्दाचा मान आहे.
शेठ, तुम्ही एक
दोन मिनिटं, दोन मिनिटं शांतता, शांतता ठेवा, शांतता ठेवा. हिरामन मी काय ना जो तुमने मनपासून का
याच्या पुढे नाही.
आम्ही मन मोकळं सांगितलं डायरेक्ट.
बर बर मी काय हा बोला.
मन मोकळं थोडस करा तुम्ही द्या.
असं आहे का?
ठीक आहे दादा, एक
नाही नाही.
नाही नाही नाही.
बर दादा इकडे या दोन मिनिटं पुढे या. बाहेर मी काय म्हणा
दादा कसं हो दादा
हो, सहासष्ट हजार घ्या आणि सोडा ठोका.
हा सहासष्ट बरं सहासष्ट हजार रुपये लागले.
ठोका. ठोका, जाऊ द्या. ठोका, ठोका, सहासष्ट हजार, चला.
पुढे गेले बैल, बैल गेले पुढे रे, पुढे गेले बैल.
पासष्ट नाही नाही पासष्ट पासष्ट नाही नाही नाही
बरं ठीक आहे. बरं दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. मी काय म्हणतो
हजारने काय होणार?
हजारला नाही होतो, हजार नाही महत्व आहे
ऐका ऐका.
अ, अहो मी मन मारता टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बाई. अहो मन मारतो ना, हजारला नाही
हा
हा,
महत्व, ती लाखली बी जाईल जोडी, त्याला नाही महत्व.
हिरामन भाऊ
हजारने काय होत नाही, जाऊ दे.
नाही
ठीक आहे,
ओ शेठ.
ऐका ना ऐका ना दोन मिनिटं. हजार पाचशे ना काही विषय राहत नाही. बहुनी तुम्हाला हातनीशे तुमले मान्य सामान दाखवलाय.
जाऊ दे, ओ जाऊ दे, जाऊ दे, ओ हजार.
तुम्हाला जर मान्य असेल तर हो म्हणताय का?
अहो तुम्ही मन मोकळं द्या, तुम्ही मन मोकळं द्या, एकदम मन मोकळं
हो म्हणताय का? मन मोकळं, मी काय म्हणणार, मन मोकळं तुम्हाला शेका इच्छा, शेका इच्छा फक्त तुम्हाला मनपासून पाहिजे. फक्त बोवनी त्यांच्या हाताची आहे म्हणून त्यांना पहिलवानचा शब्द केलेला आहे.
ओ तुम्ही ऐका, तुम्ही काय.
सहासष्ट ऐकून घ्या आबासाहेब, हजार पाचशेचा विषय नसतो.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, अ, जाऊ द्या, ओ जाऊ द्या.
दोन मिनिटं ते फक्त हा बर हाय मान्य आहे, हा मान्य आहे सगळ्यांचा.
ओ तुम्ही जा, ठोकाव तुम्ही. हा जा ठोका, हा जाऊ द्या.
हे फक्त बोवनी त्यांच्या हाताची आहे. आपल्या जवळ पन्नास बैल आहे म्हणून आपल्याला बोवनी मनापासून करायची होती. पासष्टला सहासष्टला सत्तरला बी आपल्याला परवडत नाही. फक्त मनापासून शेतकरी आलेले आहे नावावर म्हणून आपल्याला मनापासून दिलेले आहे. दादा मान्य आहे तुम्हाला सहासष्ट हजाराचा व्यवहार?
हो हो.
बैल देऊन सहासष्ट हजार बर जा दिले मनापासून. एक्क्याऐंशी हजार, एक्क्याऐंशी हजार, फक्त एक्क्याऐंशी हजार रुपयाला बैल दिलेले. हो मनापासून. दादा नाव सांगा. पुढे या, पुढे या, इकडे पुढे या. बैला ओढा, बैला जरा हातात, बैला हातात जरा तिकडून या दादा, इकडून तिकडून या. बैला जाणार आहे आपण पण एकदम योग्य किंमत नाही. हा नमस्कार नमस्कार दादा, आपल्याकडे सगळे पन्नास बैल आहे आता.
नमस्कार. किती जोडे सेट आपल्याकडे आज? पन्नास बैल आहेत का?
वासरा काही बैल सगळे पन्नास आहे.
हा
जा बघू, सुरुवात झालेली आहे, एंट्री झालेली आहे बाजारामध्ये.
हा हा
शेतकरी आलेले आहे, हे इगतपुरी घोटीहून आलेले आहे. या दादा इकडे या जरा. या नाव सांगा बरं तुमचं.
विक्रम मसने.
विक्रम मसने, घोटी खुद प्रॉपर घोटीहून आलेले.
हा. प्रॉप
शेठ पहिले अगोदर तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो म्हणे, आणि आता खरोखर व्याप ते बैल घेण्यासाठी आलेले आहे आपल्याकडं.
हा.
आपणही त्यांना एकदम डायरेक्ट फायनल किंमत सांगितलेली फक्त एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार.
कोणीच बाजारामध्ये एक्क्याऐंशी नव्वद नव्वदच्या पुढे सांगणार, पण आपल्याला बोवणी करायची आहे.
हम्म हम्म.
पन्नास बैल वासरे आपल्याकडे आज, म्हणून त्यांना मनापासून आपल्याला फक्त एक्क्याऐंशी हजार रुपयाला बैला द्यायची मनापासून. नाव सांगा.
दाताला किती जोड?
सहा सात दे.
हनुमान तोकडे,
सहा सात दाते.
पूर्ण नाव सांगा दादा.
हनुमान राजू तोकडे.
हनुमान राजू
चोकडे कोकडे.
तोकडे.
तोकडे का? तो तोकडे
तोकडे.
तोकडे तोकडे तोकडे.
टोकडे टोकडे.
हा.
हे इगतपुरी घोटीहून आलेले. कोणतं गाव दादा तुमचं?
देवळा कुठे देवळा.
देवळा घोटी. तालुका कोणता?
देवळा कोटीचे.
नाशिक जिल्हा नाशिक येतं का?
हम्म
इगतपुरी तालुका आहे, नाशिक जिल्हा आहे.
हम्म.
यांना मनापासून आपल्याला द्यायचे. द्या बरं दादा नोट, द्या नोट द्या.
दात दाखव.
हो सहा सात दोघं.
दाताला किती? सहा सहा आहे. सहा सहा आहे का?
फायनल एक्क्याऐंशी हजार रुपयाचा आकडा आहे. व्यवहार करायचा नाही. व्यवहार जर केला फक्त बोनी मन खुशीने झालेली पाहिजे. पुढे पुढे वासरं होणार आहे, पुढे वासरं पुढे.
बघा मित्रांनो क्वालिटी. दाताला सहा आहे.
हे एक्क्याऐंशी हजाराचे, हे पासष्ट हजाराला आहे दोघं.
हे बासष्ट हजार आहे दोघं.
फक्त पासष्ट हजाराचा आधार फक्त पस्तीस ला द्यायचं आहे. हो या पुढे घ्या वासरा, या पुढं
बाय बंद कर यार.
या द्या नोट द्या. देवळेकर राहू दे, राहू दे, राहू दे, उभं राहू दे.
बघा क्वालिटी मित्रांनो.
नमस्कार. हो दादा, द्या नोट द्या, तोपर्यंत नोट द्या.
हा थांबा, येऊन दे ना, येऊन दे.
काय विषय नाही, फक्त एक रूप दर्शन काढा, एक शंभराची नोट काढा फक्त, देणार तुम्हाला जमून.
नाही नाही, विषय काही नाही, येऊन दे. हा, येऊन दे ते.
हे गोटीहून आलेले इगतपुरी.
हा.
दादा तुमचं नाव सांगितलं का?
भगवान दुबाशे.
भगवान सुभाषे.
दुबाशे.